चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कवठेसार नदीपात्रात पोत्यात भरलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला. घातपाताच्या संशयाने पोलिसांची तपासचक्रे गतिमान. कवटेपा कवठेसार तालुका शिरोळ येथील हद्दीत वारणा नदीपात्रात अंदाजे साठ ते सत्तर वयाच्या महिलेचा पोत्यात भरलेला पाण्यात फुगलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला. इचलकरंजीचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक निकेश खाटमोंडे पाटील, जयसिंगपूर पोलीस उपअधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळंखे, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, दानोळी प्राथमिक आरोग्य अधिकारी सौ ए एन मोघे आदींनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला व अतिरिक्त पोलीस अधीक्षक यांनी तपासाच्या दृष्टीने सूचना केल्या. मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी, आज शुक्रवार सकाळी अकराच्या दरम्यान कवठेसार येथील वारणा नदीपात्रात पोत्यात भरलेल्या अवस्थेत शेती पाणीपुरवठा करणाऱ्या नदीतील विद्युत मोटारीच्या पाईपला अडकून थांबलेले व या पोत्यातून दुर्गंधी येत असल्याचे निदर्शनास आले. पोलीस पाटील प्रशांत नेसकर यांनी याची माहिती जयसिंगपूर पोलिसांना दिली. तातडीने घटनास्थळी पोलीस अधिकारी व पोलिसांची टीम दाखल होऊन बांधलेल्या अवस्थेतील पोते नदीपात्रातून बाहेर काढले असता साठ ते सत्तर वयाच्या महिलेचा मृतदेह आढळून आला. घटनास्थळी पंचनामा करण्यात आला व मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. यावेळी उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांनी घातपाताचा संशय व्यक्त करीत तपासाची चक्रे गतिमान केली असून केली आहेत. तसेच या वयाच्या महिला बेपत्ता असतील तर संबंधित नातेवाईकांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे.
Police station Jai police station Jaysingpur हद्दीतील कवठेसार अ, या ठिकाणी वारणा नदीच्या पात्रामध्ये सकाळी एक अ, नदीच्या पात्रामध्ये एक अ, साठ ते सत्तर वर्षाच्या महिलेचे डेड बॉडी मिळून आलेली आहे. सदर महिलेच्या उजव्या हातावर तुळशी कट्टा गोंदलेला आहे. त्याचबरोबर अ, गळ्यामध्ये काळ्या रंगाचा तावीत आहे. त्याचबरोबर उजव्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या आहेत. सदर महिला आपल्या परिसरातील असल्यास तात्काळ जयसिंगपूर पोलीस स्टेशनशी संपर्क साधायचा आहे. आम्ही या अ, बॉडीच्या अनुषंगाने पुढील कायदेशीर कार्यवाही करीत आहोत.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.